हे बघा गाईज, बाईकला मी घेऊन आलो. आता एवढं कधी दिवस थांबलो आम्ही ना.
तुम्ही कधी याल, कधी पोहोचाल?
त्याला चिडू गाईज, रुसी हुई है इंग्लिश फॅमिली.
English family.
Bye. हा हा, हवारी नाही बोलत. चला चला. तर गाईज, आता मी चाललोय भिवंडीला शॉपिंग करायला. पण दादू कधी सांगतो आम्हाला खालती बोलवलं, पण तोच आला नाही अजून. ते आमच्या घाई गेली आणि तो उशीर झाला. बघतो तो काय करतोय. चल ना, थांबले आम्ही कधी दिवस खालती. आता निघला गाईज. आम्ही काही आज जरा खालतीच थांबले बायकाने. मग चला, तुम्हाला खालती जाऊन भेटतो. हे बघा गाईज, बाईकला मी घेऊन आलो. आता एवढं कधी दिवस थांबलो आम्ही. दादू आता आला बाईक. काय करत रे? हे बघा, काही चॅटिंग चालले लपू आता आता व्हायरल व्हायरल. तर गाईज, फायनली निघालो आम्ही इतक्या वेळ वेट करून. हे बघा.
पॅन्टा पितोय.
तर चला, तुम्हाला थोड्या वेळात परत एकदा भेटतो मी. तर गाईज, जी गोष्ट मला करायची नव्हती तीच करायला भेटली आणि ती ड्रायव्हिंग आहे. कारण आता मी ड्रायव्हिंग केलं तर तुमच्याशी हे करायला भेटणार नाही, मला बोलायला भेटणार नाही. बघा शानी ती लोक तिथे थांबलेत, लोक भाविक थांबलेत. थांबा, तुम्हाला तिकडे जाऊन भेटतो. ही बघा गाईस, ही दोघं इथं आणि मी आता एकटाच आहे. हंटर एवढं उन्हामध्ये ड्रायव्हिंग करायची आता.
A few hours later.
पोचलो मी भिवंडीला शॉपमध्ये. आता कुर्त्याचा चॉईस करायला घेतला कलर आम्ही. हे फक्त शॉपिंग आमच्यासाठी नाही काही, सर्वांसाठी आहे, अख्ख्या फॅमिलीसाठी, पप्पा पप्पा सा काका सर्वांसाठी घेतल्या. आता दादू एक्सपर्ट आहे याच्यामध्ये, चॉईसमध्ये दादू करते चॉईस. बघा.
कंपनी देण्यासाठी आलोय, कंपनी देण्यासाठी आलोय.
हे बघा, कंपनी द्यायसाठी आले गाईस. दादूबाई बार्गेनिंग करतोय, याला पण येतं बार्गेनिंग करतोय, एकदम स्ट्रॉंग वाली करतोय अंकल सोबत.
आपने जो फोटो भेजा ना,
हा बघा,
मी ट्राय केलं पण मला जमला नाही.
मला पण जमला गाईस.
नहीं, कलर ही नहीं समझ में आ रहा, जो बात है आपको साफ बता रहा हूँ.
हा एक कलर घेतलाय पोरांसाठी आणि माणसासाठी पण आहे.
अब इसमें
मी बघतोय आता काका
काका सांगते.
इसमें कैसा दो कलर, एक अपना जो कॉन्ट्रास्ट कलर आता ना,
साठी, सॉरी काका पप्पासाठी साठी आहे. हे बघा, बघूया यातून एक चॉईस करू, मग घेऊ आम्ही.
दोनों दोनों मिला के अपन कर देंगे ना.
नो कॉम्बिनेशन.
गाईज, आता कपडे बघून झाले आमचे, आता आम्ही निघू.
अरे मग मी तिकीट काढली, मम्मी नाही काढली.
फक्त बघितले आज, आता दोन तीन दिवसांनी परत आम्ही फायनल करू. हे बघा भाविक दादू अजून डिस्कशन चालू आहे.
मग आता आहे आता
जाम हार्ड काम आहे गाईज. तुम्ही सर्वांना फोन करा, विचारा कुठला कलर, रेट वगैरे. खूप डेंजर. आता निघतो, तुम्हाला डायरेक्ट घरी पोचून भेटतो.
आम्ही कधी
गाईज, पोचलो आता आम्ही फ्लॅटवरती पोचलो. आता आम्ही इकडे जाणार सी एस टीला, मुंबईला. हे बघा, फॉर्च्युनर घ्या घ्यायला आलो आम्ही आता.
आत्या आले बघा आम्हाला भेटायला. Hi bye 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 bye. Mummy ने ब्लॉग चालू आहे माझा.
व्हिडिओ काढतो व्हिडिओ.
Bye bye.
एकदा आलो तर
हा अरे आत्या कुठे गायब झाली काय? हा बाय.
आली.
तर गाईस फायनली आलो मी घरी. मम्मी आम्ही खेले चॉईस करते. तर चला आता मी रेडी होतो, मग तुम्हाला भेटतो.
A few moments later.
तर गाईस रेडी झालो मी, आता निघू. दादू पण रेडी झाला. काव्य आल्या घरी. अरे लप लाज नको अरे.
वरती बघ, वरती बघ.
चला काय आम्हाला उशीर झाला, आम्ही निघतो आता. आम्ही फॉर्च्युनर खोका कंपनी लावले, तुम्हाला तिकडे भेटतो. असं का आम्ही आम्ही जिमला एकत्र जातो. चल सोडा तरी चल.
हो कंपनीचा मालिक आहे हा.
खोका कंपनीचा मालिक हाय गाईज. चल बाय.
गाईस पोहोचलो खोका कंपनीमध्ये. आता निघालो मी. आता गाईज आम्ही चाललो इथे मुंबई सफारीला, बरोबर ना? नाही, मुंबई दर्शनाला चाललो आपण. हा, मुंबई दर्शनाला चाललोय का रुद्राचा बर्थडे पण होता ना, तर मावशीने रुद्राच्या बर्थडेची प्री पार्टी अरेंज केली आणि आज वीकेंड पण आहे, तर सर्वजण आलेत, मामा साहेब, मावशी.
दादू अजून कुठले कुठले प्लॅन आहेत?
आता नंतर इथून हॉटेलला जायचं आपल्याला जेवायला. हॉटेलला बघू हात इथे फिक्स ना असं काय सरप्राईज
बघा गाईज, मला पण नीट माहित नाही, मावशी आणि दादूलाच माहिती आहे. तुमचं सरप्राईज सरप्राईज करतायत कधीपासून. नीट विचारला प्लॅन हा पण बघितला. आता विचारला कसं अटकून अटकून बोलला, थांबला, सांगायचं नाही याला. मी किती मी सकाळपासून त्याला हेच विचारतोय की सांग बाबा सांग, मला तरी सांग, मी कोणाला सांगणार नाही. तर तो नाही, सर्वांना सरप्राईज आहे. पण जिचा मेन बर्थडे आहे तिला सर्व माहिती असेल, मग काय फायदा.
तिलाच काय माहिती
रुद्रीला सर्व माहिती असेल, तू हुशार आहे. तुम्ही व्लॉगमध्ये बघितलं असेल तर किती हुशार आहे. तर आता चला तुम्हाला वडील जाऊन भेटतो. तर गाईज मावशीकडे पोचलो आम्ही आता. मावशी आमचे सँडविच आणले सर्वांना, हे बघा एवढंच. मावशी बाहेर आहे बघा, मामा इथे उभे आहेत, रुद्रा पण बाहेर आहे. हा मावशी आल्या, तुम्हाला दाखवतो.
गिरे खा.
तर गाईज मावशी आल्या, welcome welcome. तुम्ही पाठीमागे बसता. रुद्रा पण आली गाईज.
ये ये माझं शेपूट ये
बाबा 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 बाबा
माझं शेपूट सरक ग माग.
तू चल ना पुढे माझ्यासोबत बस.
नको नको तू बस इथेच
मी हो का मामा मांडी बसायला.
मांडीवर बसायला.
तर गाईज फायनली पोहोचलो आता आम्ही. गाडी लावली तर पार्किंगला. मामाने पावती फाडली. आता पावती फाडायला घेतली, तिकीट काढावं लागतं, मग पुढे जावं लागतं पार्किंगचे. आता मावशी साहेब पुढे थांबल्यात, तिथं पुढे जाऊन भेटतो.
गाईज बसचा टाइम झालो, दादू चालले आम्ही सगळे, मामा आणि दादू. मॅरेथॉन चालू झाले आमची आता. चल चला गाईस बघा ही वाली आहे बस आहे डबल डेकरची ओपन. चला चला, शॉपिंग शॉपिंग चालू झाली.
खूप काही घेतलं.
खूप काय
Thirty rupees only, thirty rupees, काही पण घ्या.
काय पण घ्या गाईस, इथेच या थर्टी रुपये सर्व काय भेटतं. तर चला आता मी चाललो बसमध्ये. हे बघा असे आहे, हा फर्स्ट फ्लोअर आहे आणि हा सेकंड.
नाही बोल सांगायला
तर गाईस बस स्टार्ट झाली आता. हे बघा मावशी, आता प्लॅन सांगा आम्हाला, अजून सांगितलंच नाही प्लॅन तो.
ना. दादू प्लॅन सांग दादू.
अजून किती सरप्राईज, बस तर स्टार्ट झाली.
अं, शिवाजी महाराज वास्तू संग्रहालय इथून स्टार्ट झालेली.
हा मग
मग काय पुढे पुढे चला, मग सांगते तुम्हाला काय आहे पुढे.
तर तर चला बघूया. गाईस इंग्लिश माणसं, इंग्लिश फॅमिली.
English family.
इथे बघा इंडियन नेव्हीचे शिप आहे. गाईस काय आर्नोला नाही आणला आम्ही. आर्नो उई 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 आर्नो उई उई. हे बघा
त्यांनी घरी फोन लावले काय? मंत्रालय,
मंत्रालय. गाईस हा बघा मंत्रालय, तिरंगा तिरंगा कलर मध्ये केलं लाइटिंग याची.
मुंबई मंत्रालय, रिपब्लिक डेच्या बेसवर. हो हो, हे सगळे मंत्री लोकांचं थांब थांबण्यासाठी इथे आहे ना तू.
ये हे मंत्री लोकांचे, मी ते हो का
इथे स्टे करण्यासाठी इथे इथे निवास आहे त्यांचं, निवास हा, म्हणजे आमदार, खासदार, मंत्री.
कोणाचं मंत्री लोकांचं ना. हा पकडले गाईस. लायसन जवळच ठेवायचा आपापला. मरीन चालू झाला.
वाव,
वाव, काला पाणी, काला पाणी.
रात्री आहे ना.
रात्री आहे म्हणून तो काला पाणी दिसतोय.
असं त्यांचा फोटो.
गाईस रिॲक्शन घेऊ आपण सगळ्यांचे.
घे ना तिकडं. काय काय काय?
वर्ल्ड कप जिंकून आले आपले विक्री.
आज
हा, वर्ल्ड कपची रॅली, वर्ल्ड कपची रॅली पण इकडनंच गेलेली ना.
हो, पूर्ण भरलेला आहे. मी तू ये बघ, म्हातार बसलो, याला याची रिएक्शन घे.
Guys look monkey.
<laughs> मामीच बसली तिकडे. हम्म.
गाईज हे बघा आतमध्ये असं आहे कलर आणि एसी आहे. पडलं असं परत.
ते बसू शकतो मी. ते बसून पण आपण असं नजारा बघू शकतो. असं आहे. सिटिंग अरेंजमेंट पण आहे आणि स्टँडिंग पण आहे. ओके, कोणी अं, म्हातारे बितारे असेल तर सिटिंग.
हा, त्यावेळेस सेटिंग आहे त्यांच्यासाठी आणि एसी पण आहे इथे.
एसी.
तर चला आता बाहेर, बाहेर असली म्हणजे चला मावशी.
आम्ही म्हातारे नाही, आम्ही चाललो बाहेर.
<laughs> बाबा बाबा पडले असते तर मावशी.
म्हातारे नाही बोलला, पडला असतो. ते आपल्याला हे करतो.
बाय गाईज, फुल सेलिब्रेटी वाली फील येते आता आम्हाला. हे बघा सगळे हाय बाय करतायत. नाही लाजायचं नाही आता.
कोण तिथे ओळखतं आपल्याला?
हो ना, कोण बोलत इथं?
वा, फुल एन्जॉय, फुल एन्जॉय, मस्ती.
हाय अर्णव.
आर्नोला नाही आला बिचारायला, आलाच नाही तो. Bye guys, group video call, family video call.
जिथे जाऊ तिथे फॅमिली व्हिडिओ.
हा ना,
ही तिकडे तिकडे बघ शादी हे चला जेवायला.
चला जेवायला, शादी आहे, मोठी शादी आहे.
ये शादी है, शादी वहां पे. वो मैदान है, वो
ओव्हल मैदान.
ओव्हल मैदान, ओव्हल मैदान. हे हे सिलिंग आहे ना?
हे काय सिलिंग,
नाही, सिलिंग नाही, ब्रिज आहे तो.
सिलिंगची स्टार्टिंग प्लास्टर. हे इथे पण आहे, अंडरग्राऊंड आहे का?
नाही नाही, वरच
गायज हे काय कमेंट करून नक्की सांगा आम्हाला.
ते ते लोक खाऊ गल्ली, खाऊ गल्ली आहे तिकडे.
गिरगाव चौपाटी स्टार्ट झाली, आली खाऊ गल्ली. हा ती ही खाऊ गल्ली आहे.
भारी वाटतं बघ.
हो,
कोण आहे तसं खायला तिथं
गिरगाव चौपाटी,
गिरगाव चौपाटी.
सगळ्यांनी भरले. हाय केलाच रे, मायनस झाला ओरा.
और माइनस हो गया भाई इसका.
चल तिकडं.
<laughs> इसको किसी ने रिस्पॉन्स ही नहीं दिया.
स्वराज भूमी.
स्वराज भूमि इथे कौन रहता?
स्वराज भाऊ ही
राहत नाही ते.
हाँ.
बीच.
<laughs> क्या हुआ रुधिर आपको? इतना शांत शांत क्यों आप? इतना चुप चुप क्यों हो? बोलो.
गाइस ये रुसी हुई है,
रुसी हुई.
रुसी हुई है. हम्म
Wilson, हे बघ इथे बघ, Wilson college,
Wilson college, Wilson college, Wilson college मस्त आहे.
ब्रिटिशकालीन अं, बांधकाम आहे. बालभवन मुंबई, चाचा नेहरू.
तर मामी, कसं वाटलं तुम्हाला प्रवास?
मस्त वाटलं, मजा आली.
मजा आली ब.
अर्णवला यायचंय, अर्णव.
हा, त्याला नाही यायचं, तू तोच बोला, मला नाही यायचा.
अर्णवला. तुम्ही कधी याल, कधी पोहोचाल?
त्याला चिडू आम्ही बघ भरपूर घरी जाऊन आता. गाईज, चर्चगेट स्टेशन आला आता. हा बघा,
Police station head office.
Police station head office आहे हे. Mumbai police head office. मस्त कलर झाला. नाच सुधीरा नाच.
Uncle पण नाचताय.
बघा C S M T station. तर गाईज, आता फर्स्ट सफारी संपली आमची, मुंबई सफारी ते बस सफारी होती. तर मावशी, how was your experience?
खूप छान.
मामा, तुमचा एक्सपिरियन्स सांगा, माईक मध्ये सांगा ना, कसं वाटलं तुम्हाला? मामाचे एक्सप्रेशन बघूनच समजलं काय एक्सपिरियन्स असेल. कसं तो सफर?
मस्त होता एकदम.
एक्सप्लेनिंग एका एका शब्दात सांग, चार पाच लोक.
ऑसम,
ऑसम. काय खोटा बोलशील आज? खरं बोल, खरं बोल.
भारी.
हा.
सिंपल.
सिंपल रे.
भैया साधी दो. तर सांग, तुझा एक्सपिरियन्स कसा होता?
भारी होता एकदम भारी. Thank.
अय, इतके फास्ट फास्ट नको बोलू.
हा, ट्वेंटी रुपीज दिले मी.
अय, आमचे सबस्क्रायबर समजून नीट नीट सांग.
चांगला होता प्रवास आणि तुम्ही पण येऊ शकता. त्यासाठी इकडे बुकिंग करावं लागते बसची. बस.
तर गाईज, बुकिंग करायचं असं तर contact him, contact him, contact him.
बुकिंग करण्यासाठी माझ्यासाठी माझ्याकडे नाही यायचा, बस माझ्याकडे यायचा.
तर चला, आता आम्ही बघू पुढचे प्लॅन, तर भेटतो तुम्हाला तोपर्यंत बाय.
बाय.
गाईज, हा बघा गोल्डन मॅन, ताज हॉटेलच्या इथे गोल्डन मॅन.
गोल्डन मॅन, वा, मस्त नाव ठेवलं.
गाईज, ताज हॉटेल आहे बघा इथे. मग आता तर जायचा
तर चहा पिया जाऊ.
चहा पाणी घेऊन येऊ आपण इकडनं. आता रात्र पण झाली, स्टे करू आपण. चल.
अरे गर्दी बघ ना, लाईन बघ ना आतमध्ये जायला.
गाईज, बडे बडे सपने हे राहू दे, आम्ही आता इकडनंच जाऊ. राहू दे, चल.
चला.
Wow, oh my God, Sidhu Moosewala.
मेला ना तो.
हो, सिद्धू मुसेवालाची गँग आहे गाईज, पूर्ण लाईनच आहे. तर गाईज, आता आम्ही हॉटेलमध्ये आलो. हॉटेलमध्ये चाललोय. हा बघा, हा हॉटेल आहे
बडे मिया.
बडे मिया हॉटेल. तर तुम्हाला आतमध्ये जाऊन
यार, कबाब आहे तिथे.
काय ओमकार काय गाईज, आमचा हॉ हॉटेल मॅनेजमेंटवाला आहे हा. गाईज, फायनली खूप वेट केल्यानंतर ऑर्डर आली. बे, हे काय रोटी. तर गाईज, आता आमचं जेवण वगैरे झालं, तर ओके झालं. आता निघालो आम्ही. बघा, रुद्रा झोपली पण. आता आम्ही जाऊ आमच्या गाडीजवळ. मामा तिथे वेट करते आमचा. तर चला, तुम्हाला गाडीजवळ भेटतो.
A few hours later.
मामा, गुड नाईट, बाय. तर गाईज, फायनली पोचलो आम्ही घरी. साडेतीन वाजले आता. आता दादू आणि मी स्कूटीवर जाणार.
झोप आली बाकी.
माझी झोप, मी झोपलो कारमध्ये पूर्ण वेळ. आता उठलोय.
आपटले का?
आता आम्ही गाडीवर बसून घरी जाऊ. तर घरी गेल्यावर भेटतो तुम्हाला. गाईज, पोचलो मी घरी. आजसाठी एवढंच. जर तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला happy Republic Day. Bye, good night.